तुमच्याकडं जायचं नाही त्यांनी केला त्याच्यामध्ये माझं मुलं त्यांनी जेवढला केला त्याची खूप त्याच्यामुळे शिक्षा झालीच पाहिजे फाशीची शिक्षा झालीच पाहिजे त्यांना दोतं त्याकडे फाशीची शिक्षा झालीच पाहिजे

त्या प्रकारची निश्चित वृक्षपातीपणाने चौकशी करून त्यात योग्य ते नाही निंबाळ जर कुटुंबाला मिळवून द्यावा तसेच तो सुंदर बैल आहे तो ज्याचा मालकीचा आहे ज्याचा असा मालकी आहे त्याच्यावरती आहे त्या तो बैल त्यांना लवकरात लवकर हँडरवर करण्यात यावा কালি पाहिजे কালি पाहिजे अशी निंबाळकर यांच्या जो बॅड हल्ला झाला तो नियोजनबद्ध आणि खून करण्याच्या उद्देशाने केलेला आहे आणि तो खून हा फक्त पैसे त्यांना उडवण्यासाठी केलेला आहे आणि त्यांच्या नावामध्ये जे काही बैलगाडीच्या सेलितीतून त्यांचं नाव त्या रणजित निंबाळकर मुळे कमी होणार होत किंवा त्यांना त्यांच्या नावाची हानी होणार होती अशा पद्धतीची भावना आणि दहशत मनात ठेवून खुर्ची वृत्तीने त्यांचा अगदी प्लॅनिंग बोलवून तुझे पैसे देतो म्हणून घरी बोलवून त्यांच्या लहान दहा महिन्याच्या मुली आई मंडळी समेत आणि कदामवरे दोघं तिघा बाकी होते त्यांच्या समेत त्यांनी घरातील काकडे शहाजी काकड्यांच्या नाव असणाऱ्या पिस्टन मधून त्यांच्या बरोबर त्यांच्या दोन्ही मुलांपैकी एका मुलाने बाहेर आठ दहा मुले जमून जाणीवपूर्वक घराच्या बाहेर निघताच गोळ्या लाडून खून केला आहे आणि या पु्हाचा मी पहिल्यांदा निषेध करतो की विचाराची लढाई हे किंवा व्यवहाराचा हा व्यवहाराची लढाई व्यवहाराने झाली पाहिजे होते आणि त्यांचा व्यवहार हा पैशाच्या देण्याच्या माध्यमातून आणि फुडवण्याच्या माध्यमातून आलेला आहे तरी उलटीशी जे काही मुख्य आरोपी ज्यांनी खरा प्लॅनिंग केला तो गौतम काकडे जरी त्याच्या भावाने पिस्टलनी गोळ्या झाडल्या असल्या तरी सुद्धा त्यांच्या पिस्टलनी गोळ्या झाडण्याचं प्लॅनिंग हे गौतम काकडेने केलेलं आहे आणि त्याला प्रथम अटक केली पाहिजे त्याला फाशी सजा झाली पाहिजे अशी मी आमच्या पलटणच्या वतीने आणि आमच्या तरुण म्हणजे त्या कुटुंबाच्या वतीने मागणी करत आहे कारण आज तुम्ही ज्या पद्धतीची प्लॅनिंग करून घरी बोलून हो खून करताय म्हणजे तुमची जी दहशत पूर्वीपासूनची आहे तेच दशक माजून गरीबांना तुम्हाला खऱ्या अर्थानं पैसे बुडवण्यासाठी केलेला हा प्लॅनिंग होता तरी पोलिटिशियननी त्याच्या बैल तिथं नेऊन त्यांनी त्यांच्या दावणीला बांधला किंवा त्यांच्या तिथे आहे तर तो रिकवर करावा तो मूळ रणजितच्या कुटुंबाला ताब्यात द्यावा आणि ज्या मुळे घटना घडली तो बैल हा मेन कारणीभूत आहे तर काय तर तो बैल त्यांच्या ताब्यात द्यावा त्यांच्या नंतर ते जे कोण मुख्य आरोपी त्याला अटक करावी अन्यथा आम्ही आता आज पोलिसला आलोय हो, उद्या आम्ही त्यांच्या घरी जाणार आहे सर्व आम्ही तालुक्यातले सर्व समाज घेऊन बैल बैलगाडी शोकिन किंवा बैलगाडीचे जे कोण शेतकरी बांधव आहेत ते सर्व आम्ही त्यांच्या घरी जाऊन बसणार आणि मग कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास सर्व पुल स्टेशन राहील आणि त्या दिदीचे तिथं घरात त्या घटनेमध्ये त्या उचलण्याच्या मध्ये तिच्या मध्ये त्या रणजितचा मोबाईल होता तिच्यामध्ये चार पाच तोळ्याचा स्वतःच्या गळ्यातला घंट होता परंतु तो, तो, तो गंठण त्या झटापटीत त्यांनी त्या मध्ये ठेवून ती वातावरण पर्समध्ये ठेवला होता तो सुद्धा काय आहे त्याची सुद्धा रिकव्हरी व्हावी आणि पोलिटिशननी कुठलाही जसं पुण्यामध्ये घटना घडल्यानंतर हा सगळ्या पक्षाचे राजकीय मंडळी नुसते वेगवेगळ्या पद्धतीने पोलिस हो सगळ्या आरोप करत होते आज कुठं त्या गोव्यात गेलेत त्यांनी सुद्धा या मोठं कुटुंब येऊन गरीबावर तुम्ही अन्याय करणार का त्या त्या त्वरित त्यांनी सुद्धा ओपन बाहेर पडून पुल स्टेशनला साथ द्यावी आणि पोलिटेशन आम्हाला न्याय द्यावा पोलिटेशननी जर कायदा सुद्धा बिघडले तर पोलिटेशन जवळ राहिले तरी पोलिसांनी या ह्याच्यामध्ये गांभीर्य लक्ष घालावं आम्ही कोणत्याही प्रकारचं कायद्याच्या बाजूने जाऊन न्याय मागणार आहोत तरी न्याय मिळावा एवढीच मी पोलिटिशियांकुन अपेक्षा धरतो आणि आजचे आज त्या आरोपीला मुख्य आरोपीला अटक करावी अशी मी विनंती करतो